धन्यवाद. सुस्वागतम. धन्यवाद. आज या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र भूमी आणि या महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर असे कोकण आणि या कोकणामधील सुंदर असे पडेगाव आणि आज या ठिकाणी श्रीदेव रवळनाथ मंदिर यांच्या वतीने 21वा वर्धापन दिन सोहळा या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या मंगलमय वातावरणामध्ये या कार्यक्रमाचे औचित्य साधून भगवंताचे नामस्मरण आणि भजन रसिकांचं मनोरंजन आज या उदात्त हेतूने T20 आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या सामन्यासाठी मी स्वतः कुमार स्वप्नील शंकर गोसावी, श्री त्रिमूर्ती आदिनाथ प्रासादिक भजन मंडळ, जोगेश्वरी पूर्व आणि माझं गाव मुक्काम पोस्ट दारिस्ते, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मला पखवाज साथ करतायत ते सिंधुदुर्गातील नामवंत पखवाजवादक श्रीमान मनीष घाडी आणि तबला साथ करतायत ते भूषण गाडी आणि माझी कोरस मंडळी. आणि आजच्या रात्रीपुरता माझ्या जोडीला असणारे बुवा कुमार सुशांत दिलीप जोईल आणि त्यांना पखवाज साथ करतायत ते श्रीमान Tushar Shinde आणि तबला साथ करतायत ते ओंकार लब्धे आणि त्यांची कोरस मंडळी. आम्हा दोन्ही मंडळाच्या वतीने या पडेल गावातील सर्व ग्रामस्थांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. तसेच आम्हाला या ठिकाणी फोनवरून ज्यांनी संपर्क साधला ते श्रीमान चंद्रकांत हिमले साहेब, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतोय. या डबलबारीच्या निमित्ताने या ठिकाणी असंख्य भजनी बुवा, आपण अत्यंत उत्कृष्ट असे दशावतार वादक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. महाराष्ट्राचेच नव्हे तर साऱ्या जगताचे आराध्य दैवत श्री गणपती गजाननाला नमस्कार करून, विद्येची देवता सरस्वती मातेला त्रिवार वंदन करून, माझ्या गावाची ग्रामदेवता श्रीलिंग पावणादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन, माझे गुरुवर्य श्रीमान भगवान लोकरे बुवा, श्रीमान गणेशजी पांचाळ बुवा यांच्या चरणी नतमस्तक होऊन, गो ब्राह्मण पालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, येथे जमलेल्या तमाम मायबाप रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या T20 double world cup पहिल्या पर्वाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. काय 9 वाजता डबल बारी चालू होणार होती, पण काही कारणास्तव थोडी लेट झाली या बारी. या ठिकाणी श्रीमान मोहन पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी ते बाजूला येण्याची कृपा करावी बाजूच्या खुर्चीवरती. तसेच मनसे लॉटरी अध्यक्ष अमित घाडी यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. तसेच सिद्धेश घाडी सुद्धा या ठिकाणी आहेत, सर्वांचे आभार मानतोय. काय या ठिकाणी बुवा पहिला सांगितलेला की गाणी जरा कमी घ्यायची, ऑर्केस्ट्रा कमी करायचो. माका काय थोडं ऑर्केस्ट्रा येत नाही, पुढे होताला कोण काय करतात तुमका समजात. भजनाला सुरुवात करतोय. तसेच या ठिकाणी संदीप पुजारी बुवा आलेत, त्यांनाही मी विनंती करतोय या ठिकाणी चेअर आहे. काय बुवा या एरियात पहिलाच बारी आहे, पहिल्यांदाच आहे बारी आहे. सुशांत जोईल बुवा म्हटल्यानंतर अत्यंत गुणी कलाकार हा बुवा 2020 डबल बारी बनण्याचा जंगी सामना ठेवलाय. भजनाच्या माध्यमातून बुवा बोलायला सांगितलं, वायफळ बडबड नको आहे, कारण काय आहे आजकाल डबल बारी म्हटल्यानंतर 15 मिनिटं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगायचा 100% आपण सांगितलं पाहिजे बुवा, थोडा कमी सांगायचा, नाही तर काय काय जण काय करतात छत्रपती शिवाजी महाराजांचा 15 मिनिटं सांगतले, 15 मिनिटं गजर घेतले, 15 मिनिटं ऑर्केस्ट्रा करते, झालो गजर. तसं आपल्याकडे नको आहे. पहिली आपली जेव्हा बारी झाली तेव्हा मी नवीन होते जरा, आता जरा जास्त थोडेफार बारी झाले. तुझ्या एवढे नाही होत, तू पंडित ना, जरा सांभाळून घे माका. बाकी काही गेलेलं का व्हाईट वगैरे घालून, सफेद एकदम घातलं म्हणजे माका पोचव वगैरे नाही नेलं. आरामशिरा काय वैद्यता. आणि गजराक पण आयोजकांना विनंती करतोय गजरला टाइम द्या. त्यांनी सांगितलं ना 35 मिनिटं घेऊची, जर ह्यांना 1 तास घेतल्यानंतर अभंगाक 100% थांबा, अभंगाक काय तर होतं मग. हा.
झाले युवती मना दारुण रण रुचिर प्रेम, झाले युवती मना दारुण रण रुचिर प्रेम, झाले युवती मना दारुण रण भजना संसारी केले, रण भजना संसारी झाले युवती मना दारुण झाले युवती मना दारुण झाले युवती मना दारुण. हा हा प्रथम भजन ऐसे जाण.
प्रथम भजन ऐसे जाण.
हरिकथा श्रवण मनन.
हरिकथा श्रवण
नाना अध्यात्म निरूपण.
नाना अध्यात्म निरूपण.
ऐकत जावे. सप्रेम करिता भजन विधी.
सप्रेम करिता भजन विधी.
सर्व कर्मा ते विसरून बुद्धी.
सर्व कर्मा ते विसरून बुद्धी.
ती जाणावी भजन समाधी.
भजन समाधी.
कर्म त्रिशुद्धी बाधेना.
कर्म त्रिशुद्धी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठवीता महापुण्यराशी.
तया आठवीता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी, ज्ञानेश्वरासी, ज्ञानेश्वरासी. हरिमना पुंडलिक वरदा. श्री पंढरीनाथ, श्री संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर, श्री जगद्गुरु तुकाराम, विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन, सत्य संकल्पाचा दाता सत्यनारायण, श्री देवरवळनाथ, ग्रामदेवता लिंग पावना देवी, आई जोगेश्वरी, श्री सिद्ध महापुरुष, गोब्राह्मण पालक, परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजां हा मानाचा मुद्रा. संसार करून परमार्थ साधन करणाऱ्या, भजन कीर्तन नामस्मरणात रमणाऱ्या अशा येथील सर्व हरिभक्तांच्या चरणी या गुरुदासांचा सुविध भटकार गुरुवर श्री भगवान रोकडे, श्रीमान गणेशजी पांचाळ, श्रीमान शंकर गोसावी. काय भजन? भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. प्रत्येक युगात हा देव मिळाला बुवा. काही युगात तपश्चर्या करून देव मिळाला, तर काही युगात यज्ञ करून बुवा देव मिळाला, तर काही युगात बुवा साधना करून देव मिळाला. पण ह्या युगात जर देवाला भेटायचं असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. कारण कलियुगात चार गोष्टीला जास्त किंमत आलाय. एक, तीन गोष्टींना जास्त किंमत आलाय बुवा. एक, मला मानलं पाहिजे. दोन, माका सत्ता होई, जय मी जातले ते माझं नाव करून जातली सत्ता. घमेंड असता काय काय का कळतला पुढे काय होतला आता. आणि माझीच लाल करणारे म्हणजे स्वतःचीच लाल करणारे काय काय जण जास्त असतात बुवा या कलियुगात. रागात कित्याक बघतो पहिल्यापासून, अजून काय बोलाकत नाही मी तुका. सुशांत जोईल बुवा म्हटल्यानंतर अत्यंत दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस बुवा. नवीन असेल थोडी जीभ माझी लटपटता आणि माका थंड लागता रे, सांभाळून घे. अत्यंत बुवांचा गोड आवाज आहे. आत्याचो चेहरो काहीतरी वेगळो दिसता माका, काय गडबड नाही ना? हसले कोणतरी मनातल्या मनात, त्यांका काहीतरी वेगळा वाटलं तुझा. ठीक आहे, ज्याचो त्याचो तो वैयक्तिक प्रश्न. आपल्या काय समोरच्या डॉमिनेट करून आम्ही काय काय बोलणारे नाही आणि कांडाप करणार मी नक्कीच नाही. भजनाच्या माध्यमातूनच मी बोलतलंय. बुवा जेवढे बोलतीत तेवढंच मी बुवा बोलतले, कारण बुवांका पहिली स्टार्टिंग करूची होती, पण म्हटलं नाही बुवा जरा माका जाऊचा मुंबईत, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे ना. तू रागात किती बघतो? होय जरा धरते जरा थांबा, माका थंड लागता. आणि ह्यो थंयसून कातून आता मी आता भेटला थंयसून तो असोच, तुका थंड बीड नाही लागना? डॉक्टरचे गोळे चालू आहेत का औषध चालू आहे काय? खायचा खोकलो लागता, औषध घेतलं ना? काय आला? हा हा ठीक आहे, ठीक आहे, नोटेशन घेतोय.
हाताची पाच बोटं बुवा सारखी नाहीत. काय नवीनच असे, थोडा समजून घे, घाबराव होता जरा माका, ठीक आहे. आ आ तू काय ते फॉ उडव घे, मागून कशी चुरमुरे भाजायचे तर मी बघते, कळला काय? आ हा करीतो वंदना दया घना, करीतो वंदना दया घना, करीतो वंदना. तुम्ही हासत नाचत या अंगणा, तुम्ही हासत नाचत या अंगणा. आ हा जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. गमपनी सा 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 पनी सारे सानी द प गम प म ग रे सा गम पनी सारे रे सारे रे सारे पनी नी पनी नी पनी म प म म प म म प सारे रे सारे रे सारे.
ग म प नि सा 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 प नि सा रे सा नि द प ग म प म ग रे सा ग म प नि सा रे रे सा रे रे सा रे प नि नि प नि नि प नि म प म म प म म प सा रे रे सा रे रे सा रे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम राम, हरी जय जय राम राम राम, हरी जय जय राम राम राम. राम कृष्ण हरी जय जय राम राम राम, राम कृष्ण हरी जय जय राम राम राम. पनी सागा पनी सारे ग म प. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम, ग ग म म प प नि नि सा सा.
पनी सागा पनी सारे सागा म प. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम राम, हरी जय जय राम राम राम, हरी जय जय राम राम राम. कम कम पनी सा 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 पनी सा रे सा नि द प ग म प म ग रे सा ग म प नि सा रे रे सा रे रे सा रे पनी नि पनी नि पनी म प म म प म म प सा रे रे सा रे रे सा रे पनी सा गा पनी सा रे सा ग म प. जय जय राम जय जय राम जय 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 राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.